नमस्कार मित्रांनो, जे घरातून कामाच्या शोधात आहेत त्यांच्यासाठी एक आनंदाची बातमी आहे. मी आज तुमच्यासाठी एक चांगली नोकरी घेऊन आलो आहे. सध्याच्या परिस्थितीत अडचणींचा सामना करणाऱ्या सर्वांसाठी एक आनंदाची बातमी आहे. घरातील काही समस्यांमुळे अनेकांना बाहेर जाऊन काम करता येत नाही. अशा लोकांसाठी ही नोकरी खूप उपयुक्त आहे. तुमच्यापैकी बऱ्याच जणांना अशी नोकरी हवी असते जी तुम्ही घरी करू शकता, नाही का? ही नोकरी अशा लोकांसाठी आहे. हे काम करण्यासाठी तुमच्याकडे आधार कार्ड, बँक खाते, पॅन कार्ड, पासपोर्ट फोटो असणे आवश्यक आहे. तुम्ही या नोकरीसाठी भारतात कुठूनही अर्ज करू शकता. या नोकरीसाठी कोणत्याही पात्रतेची आवश्यकता नाही. तुम्ही घरबसल्या काम करून दरमहा चार शून्य के पर्यंत आनंदाने कमवू शकता. त्यासाठी रोजचे पैसेही दिले जातात. तुम्हाला दर महिन्याच्या दहा तारखेला पगार दिला जाईल. या नोकरीसाठी कोणताही मुलगा आणि मुलगी अर्ज करू शकतात. हे काम करण्यासाठी तुम्हाला बाहेर जाण्याची गरज नाही. तुम्ही आनंदाने घरी बसून चांगले काम करू शकता. या नोकरीत तुम्हाला दिवसातून तीन तास काम करावे लागते. आपल्या मुलांची आणि कुटुंबातील सदस्यांची काळजी घेताना कोणीही हे काम घरी करू शकते. नोकरी काय आहे, पात्रता काय असावी, अर्ज कसा भरावा याची संपूर्ण माहिती या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत. ही नोकरी लागू करण्यासाठी कोणतेही नोंदणी शुल्क नाही. जर तुम्ही हा संपूर्ण व्हिडिओ पाहिला असेल तर तुम्हाला या नोकरीबद्दल संपूर्ण माहिती माहीत आहे. हा व्हिडिओ खूप उपयुक्त आहे. हा व्हिडिओ न चुकता शेवटपर्यंत पहा. मित्रांनो, या नोकरीत तुम्हाला अल्युमिनियम फॉईल रोल पॅक करावे लागतील. यासोबतच पेपर रोल्सही पॅक करावे लागतात. आणि पॅक कसे करावे? प्रत्येक लहान कॉटन बॉक्समध्ये तीन अल्युमिनियम रोल ठेवा आणि ते सील करा. जर रोल खराब झाला असेल तर तो पॅक करू नये. नंतर ते एका पांढऱ्या कव्हरमध्ये पॅक करावे आणि कंपनीचे ब्रँड स्टिकर चिकटवावे. असे केल्यावर ते सर्व एका मोठ्या बॉक्समध्ये ठेवा आणि ते टेप करा. हे पॅकिंग पूर्ण करते. हेच तुम्हाला करायचे आहे. सोपे बरोबर. एक गोष्ट नेहमी लक्षात ठेवा, म्हणजेच ही नोकरी इतर कोणत्याही नोकरीप्रमाणे कधीही पैसे देऊ नका. जर कोणी पैशाची मागणी करत असेल तर ते खोटे काम आहे असे समजून घ्या. या कामासाठी अनेक जण पैसे देत नाहीत. अशा घोटाळ्यांपासून तुम्ही खूप सावध असले पाहिजे. जोपर्यंत या कंपनीचा संबंध आहे, ती एक अतिशय अस्सल आणि सत्यापित कंपनी आहे. केलेल्या कामानुसार वेतन दिले जाईल. पॅकिंग करताना आम्ही या सामग्रीचे नुकसान करू नये. ही नोकरी करण्यापूर्वी कंपनी मुलाखत घेईल. मुलाखतीनंतर निवड झालेल्यांना ही नोकरी दिली जाईल. तुमचा एटीएम पिन कोणालाही सांगू नका.
कारण कोणत्याही परिस्थितीत कंपनी एटीएम पिन किंवा ओ टी पी मागणार नाही. आम्ही या नोकरीसाठी जलद आणि नुकसान न करता पॅक केल्यास पगार वाढण्याची शक्यता आहे. तुम्हाला या नोकरीसाठी अर्ज करायचा असल्यास वर्णनात दिलेल्या लिंकवर क्लिक करा आणि नोकरीच्या वेबसाईटवर जा. तेथे पॅकिंग जॉब्स नावाच्या बटनावर क्लिक करा. त्यानंतर सर्च फॉर जॉब बटनावर क्लिक करा. येथे तुम्हाला job code किंवा जॉब नंबर टाकावा लागेल. मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये हा job code देईन. संपूर्ण व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. तुम्ही job code एंटर केल्यानंतर नोकरीचे तपशील दिसून येतील. तेथे तुम्ही अप्लाई नाव बटनावर क्लिक करा. त्यानंतर अर्ज भरा आणि सबमिट करा. म्हणजे तुम्हाला तुमचे नाव, तुमच्या वडिलांचे नाव, पूर्ण पत्ता, बायोडाटा टाकून सबमिट करावे लागेल. या नोकरीसाठी job code एक एक पाच सहा. मी पुन्हा पुन्हा सांगेल, या नोकरीसाठी job code एक एक पाच सहा. अर्ज केल्यानंतर दोन दिवसात तुम्हाला कंपनीकडून पुष्टीकरण कॉल येईल. उशिरा का मित्रांनो? इच्छुकांनी त्वरित अर्ज करावा. All the best. तसेच तुम्हाला काही शंका असल्यास आमच्या टिप्पणी विभागात कळवा. तसेच आमचे चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका.